लय पाऊस आला.
आंबा आंबा कांबा कांबा रांबा रांबा डांबा डांबा.
पाऊस आला.
तो ती आयला कोकला कोणी पिशवी बांधली ती आयला माझ्यासारखंच येड दत्तळे. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन पार्टमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा पंप पिंप घेऊन डायरेक्ट, हा डायरेक्ट काम करायला झोपेले, हा नाद नाही, डायरेक्ट काम केलीच पाहिजे. तुम्ही पण करत जा, पहिला मा ब्लॉग बघा आणि मग काम करा. <laughs> तर आहे ना आता आपल्याला आहे ना फ्लावरला खत
सोडायचंय. पंप घेऊन आलो होतो खत सोडायला आणि आपण आपलं खत भीते ना याच्यात ठेवत असतो. या बघा, खुल द्या सिम सिम. या अरे बापरे, बघा अशा प्रकारे आपण खत ठेवलेलं आहे. दोन दगड पण ठेवलेले आहे. पाणी वर टरंगून आणि पुन्हा सांडू नाही म्हणून दगड काढतो मी, नाही तर टिंगल्या होती. दगड सोडून द्यायचं, मला अवघड काम आहे, दगड देईन सोडून.
ते कसं आहे, मी जरा अनाडी खिलाडी आहे म्हणून मला माहिती नव्हतं. काकांना कॉल केला रपक्यात चपक्यात आणि लगेच विचारून घेतलं कसं सोडायचंय काय. तर मला कळालंय कसं सोडायचंय. आता ते तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो कसं आहे. बघण्यापेक्षा दाखवण्यात मजा आहे. सॉरी, सारखंच होतं, एक आणि एक सारखंच होतं. चला जाऊ दे, सांगण्यापेक्षा बघण्यात मजा आहे. बरोबर बोललो का नाही? हा हाय थोडंफार येतंय. तर सांगतो मित्रांनो, जुडीदार कोणी नसलं का अशी मजा येत नाही हो. जुडीदार असलं का त्याच्या कानसाळात देता येते एखादी ठेवून जर मोड नसलं
नाही का, त्याच्या एक द्यायची कानकणी ठेवून चायला टाराट कणी भाऊ बी असताना कसं चार दोघात टिंगल्या टावळ्या चालू राहते. एकटं एकटं म्हणलं का काय मजा नाही येत, मजा मजा नाही येत, बिलकुल मजा नाही येत. आलोय आपले फ्लावर दाखवतो तुम्हाला कसं काय काय. तुम्ही फ्लावर बघितली नसेल बहुतेक, कारण फ्लावर बेकरीची फ्लावर नाही हा, असं तसं नाही, मार्केटमध्ये नाही, असं कोणी बघत बिगत नाही, असं कोणाला दाखवून देत नाही मी. आलो आता फ्लावरच्या प्लॉटमध्ये, लय मोठा प्लॉट आहे. नजर जाईन जितकी, सॉरी हा माझा हात जिथपर्यंत जाईन ना तिथपर्यंत माझाच प्लॉट आहे, माझा माझा बरं का, डायरेक्ट माझा. आता आलोय लोकेशनवर, आता कॉक बिक
तो ती आयला कोकला कोणी पिशवी बांधली ती आयला माझ्यासारखंच येड दत्तळे. आहे बरं का ताकद, हा नाद नाही आपला डायरेक्ट. आता अशा पद्धतीनं हा कॉक आहे ना, या नळीला आहे ना हे दांडका लावून दिलं ना डायरेक्ट विषय खोल, हा विषय खोल पृथ्वी गोल, हा नाद नाही. थांबा थांबा थांबा, पाऊस आला पाऊस आला, लय पाऊस आलाय, लय जोरदार पाऊस आलाय. आरा रा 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 रा. पाऊस आहे का काय आहे? ग ग ग ग ग ग ग. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही, आता मला पळावं लागेल, पळा भाऊ. आता मी चालू केलं होतं तर ही फ्यूज उडाली, तर मोटरीला काय प्रॉब्लेम नाही आला, स्टार्टर वेटरला. आता ही फ्यूज आहे ना डायरेक्ट काढून घ्यायची, डायरेक्ट पूर्ण हे आहे ना डायरेक्ट फेकून द्यायचं, काय कामच नाही राहिलं. तू जस जस जवळ येतोय तस तसं मला मा काम आवरायला लागणार, नाही तर माया टिंगल्याचे पटक्यान काम आवरितो. एकदा कार्यक्रम झालाय, फ्यूज जाऊ राहिली सारखी सारखी, काय होतंय काय कळा ना. हे चालू करीत नाही, हाय तसंच राहून देतो, निघतो घरी, कारण मायाच्याने काय चालू व्हायचं नाही आता. हे गेला खड्ड्यात आणि गाची गायच्या मायला यायचा शेतकरी नाही काय मित्रांनो, नाही जमत लई. अर पाऊस आला.
उचला पटक्यान. आता बार जेड झाला, कार्यक्रम झाला, भाग.
लय पाऊस आला. आता मावून जायचो मी. बाबा, पाऊस आला. थकलो बाबा. अय्यो.
त्याचप्रमाणे मा पचका झालाय, पुन्हा आहे तसंच ठेवून देतो, निघतो घरी. आंबा आंबा कांबा कांबा रांबा रांबा डांबा डांबा. आपली गाडी चालू करून मी निघालो डायरेक्ट आरमाळा घेऊन फोकरीत फोकरीत घरी, कारण पावसाने तुमच्या भावाचा झालाय कार्यक्रम, बेकार झाला Byakkar विषय, उद्याच्या पेपरमध्ये बातमी. हा हा चलो मित्रो घर चलते है, घर जाके अजून मला घरी जाऊन ना मिनी ब्लॉग टाकायचा आहे आणि गाडी ब्लॉग करायला नाही पाहिजे, पण मी मैं गिरा हुआ बंदा जमा नीच बलिये. <laughs> चला.